तर हे फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आपल्या Joy Vlog 1020 या चॅनलवर. आणि आजचा व्लॉग होणार आहे तो आहे आपल्या देसाई गावात आपल्या ताईकडे रव्याचे लाडू आणि पुरणपोळी बनवणार आहे. तर हा पूर्ण त्याच्यावर होणार आहे आणि ते का कशासाठी बनवतात ते आपली सर्व माहिती आपली माची माही बाची देणार आहे. तर तुम्ही या व्लॉगमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या व्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू बघत राहा, खूप मजा येणार आहे तुम्हाला हा व्लॉग बघताना. तर भेटू तिकडे.
वहिनी बहिणी असं घेतलं का? एवढं मोठं नाही घ्यायचं. वहिनी, जिभेवर ठेवशील.
लाडू बनवून झालेले आहेत.
बघू शकता माईला किती कंटाळा आलेला आहे.
बघा, लास्ट प्यायची आता इथे भांडी घासणारे माणूस आहे.
ज्ञान घाला.
गाईज, आता लाडू बनवून झाले, आता पोल्या.
पोल्या बनवायला तर आम्हाला खूपच आवडतं.
आवडतात, छंद
आणि खायला तर खूपच आवडतं.
गाईज, फोन बघायची स्टाईल बघा. गाईज, लाडू बनवायला माणसं बघा.
बाई, थांबी खाता.
एक जण हाताने सारखा करायला.
जरासा चूक कमी आहे पण राहू दे, कारण का हाताची चूक गलत ना, आपण घट्ट बांधा.
बनवायला घेतले खायला. पण लागेल.
हे याला मोदकाला दाब.
हा, हे पण गोल नाही होत, ह्यो असा फुटतो आणि मोदकासारखा होतो.
तुम्ही बघू शकता किती पोळ्या झालेल्या आहेत आणि इकडे दोन तवे लावलेले आहेत. गाईज नमस्कार, मी माई म्हात्रे आणि आजचा आपला ब्लॉग आहे की आज आमच्या इकडे लग्न झाल्यावर लाडू न्यायची पद्धत आहे. त्यासाठी आमच्या इकडे सगळ्या मम्मीचं म्हणजेच नानीचं जमलेले आहेत आणि लाडू बनवायला आमची दीदी लाडू घ्यायला आली आहे. चला आपण बघूया लाडू कशा पद्धतीने बनवता येईल. सो गाईज, आता आपण बघूया की आता इकडे लाडू कशा पद्धतीने बनवते. इथे काय भुजत आहात तुम्ही?
त्यात जास्त ना.
आता इथे तुम्ही काय भुजत आहात?
रवा, रवा.
आणि इथे
काम चालू आहे.
इथे पिस्ता होतात,
इथे पिस्ता तयार होतात.
आणि तुम्ही काय करत आहात?
मी डिंक भाजत आहे.
आणि इथे रवा भाजलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता आपण कुठून कुठून आले ते बघूया.
वहिनी, इथं मूर्छा घ्या.
आण मग, आण इकडे आण.
आता तुम्ही पडले आले, तुम्हाला कसं वाटतंय?
आम्हाला जाम बरा वाटला. थंड वाटला.
बघा तुम्ही कशा अशा पद्धतीने आमच्याकडे लाडू बनवत आहेत आणि पुढच्या लाडू कसे बनवत आहेत मी तुम्हाला पुढे दाखवेन. चला.
तुला गॅस कमी करतो. आता वास आला. आता हो, कलर आला ना. आता हे लाडू बघा कसं होतं. काय जायचं छान म्हणजे घातला घातला तुम्ही.
पिस्ता टाका. हे अजून आवरू बदाम.
टाकू गुलाब सगळं?
कधी टाकायचं तुम्हाला ते टाका.
पहिले टाकता ना थोडासा, आपण टाकू नंतर हा.
वाटला कमी तर परत मग बदाम हे बघा अजून आहेत लागले तर. मग या दे.
काजू नाही आणलं तुम्ही?
काजू.
काजू कुठं? आपण पहिले मला सगळं मिक्स करू दे. टाका.
गर्दी
बघा. टाका, टाकू, थांबा. द्या इकडं मला. जरा द्या, जरा द्या.
ही नवऱ्याला व्हिडिओ कॉल करून दाखवतो वाटतं.
हा.
हा, मग कशी मेहनत येतात बघा.
इकडे ये ना, मग दाखव.
इथे यान दाखव, यान दाखव.
सगळे ऑर्केस्ट्रावालीच आहेत बरं. गोव्याच्या ऑर्केस्ट्रावाली आहेत सगळ्या.
कालची ही कालची दे, दोघी जणी घातली दे त्यांना म्हणा.
म्हणून साखर टाकायची, विलायची टाकायची.
जिभोची खालती उतरणार ना बरं.
त्याच्यात ना.
दोन पोरले आणि एक टाकले अख्खी. दोनच पोरले लागेल ना गं ताई, बरंच आहे. तरी पण
टाका दोन.
हे तो कालचा बरोबर
जास्त गोड होती.
जास्त गोड नको, बस.
मला मी पहिले घाटेल तर सगळा व्यवस्थित.
जायफळ.
जायफळ याच्यान वाटले का?
वेगळं वाटलं वाटतं तेवढं सोपं नाही.
मग तेच सांगता, तो मेहनत करतो त्याला.
त्यात पण पाहिजे ना थोडासा. आणि खालती उतरा आपण तो व्यवस्थित पहिले घातली डबल ठेवू वाटलं.
बस झाल्या ना जायफळ.
वहिनी, जिभेवर ठेवशील.
जीभ ती.
वहिनी, चम्मच आणा, चम्मच आणा, छोटा चम्मच आणा.
मिले डबल उंडा आवडा डायरेक्ट बोला.
बस बस.
हा, बस ना.
तेच कसे?
साखर बरोबर आहे का? टाकू का नको?
नको टाकू बघा.
गोड गोड पण थोडा.
बरोबर आहे एकदम ना, बरोबर आहे.
वेलची बरोबर आहे का? टाकू?
टाका, काहीच नाही याच्यामध्ये आता. आता फक्त तूप नाही, तूप टाकता ना, तूप टाकायचं.
नाही, आता काहीच नाही. आता वला फक्त.
ना पण हो.
ना थोडी सोडा.
नको ना, मी जा थोडी गोड.
गोड आहे ना.
तर तुम्हाला बघा कोणाला बाधा काय नाही.
ते शक्कलवाल्याच वाटण भारी झालं.
ताई, तुम्हाला मंगळवार आहे ना? ए हिला मंगळवार, सगळे मंगळवार.
मला तर बाई एक
तेच म्हणजे आम्हाला हात पण जोडतील ना.
काहीच नको. सामान ठेवायचा.
गाई लाडू बनवायला माणसं बघा.
बाई थांबी खाता. गुलाब नको तू.
नको तू. हा, नको तू.
नको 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 वल्ला.
वले.
म्हणजे पहिले असंच घेतलं का एवढं मोठं नाही घ्यायचं.
वल्ले वल्ले वल्ले.
पिशव्यात
लागेल लागेल खाली.
अल्लाह के नाम पे थोड़ा सा.
अल्लाह के
हॅलो. ओय.
राहू दे वरच्या वरती बाहेर. काही नाही. बरोबर आहे.
पीछे देखो, पीछे पीछे तो देखो.
सगळा उठला.
आणि एक जण हाताने सारखा करायला.
जरासा तूप कमी आहे पण राहू दे, कारण का हाताची तूप गलत ना, आपण घट्ट बांधा.
नाही, कोण बघतोय?
गाई जिजेसाठी उंड बनवतात.
ए, आणि ठेवा मी.
दिसला दिसला.
हे याला मग दाब.
नाही,
हा, हे पण गोल नाही हो, तो असा फुटतो आणि मोदकासारखा होतो.
बाबू, हे घे खाऊ खाऊ घे तुला. हे खाऊ खाऊ दे का?
हा, बरोबर आहे ना तो? माझा गोल झाला.
हा, यो गोल बघ कसं. तिला कमी भरला.
तुम्ही एक चमचा भरून पूर्ण द्या ना.
म्हणजे एकच माप ठेव.
चमचा भरून फुल दिल का तो?
एक केलं कमी, एक केलं जास्ती.
हा, ही भेदभाव करता का?
ए, घ्या पटापटा, मागे
चालेल, बाहेरच्या लोकांना जास्त.
बरी का? हातान पण नाही.
नाही, त्याच दिलं.
हे बारक्या ताईंचा.
बरोबर करतो.
याला शब्द याला पण देता.
गाईज, अर्ध्यांचं मोदक होता आणि अर्ध्यांचं लाडू.
याला खोबरं द्यायला येईल असली तर ते माझ्यामध्ये खोबरं
का बाबू का?
खोबरं पण सोडून.
का?
कोणी बाया? तुम्हाला सांगू, तुम्हाला काही टेन्शन नाही होणार, पण जेव्हा नंतर
नंतर हो, द्या ते
वाला तो बंद वालता तो बंद वाला ना.
अनु.
तिकडे मग दीदीला ऐकत.
सुटतात.
चॅलेंज आले आताच.
तरी सफेद म्हणजे तरी भुजलं तरी आपण.
बार.
किती पाहिजे ना लाडू? 500.
बघा एवढे नोलक.
सगळ्यांना टाकवा.
टाका, टाका. टाकू दे, चल गुलाब आता. टाका. टाका. पहिली जरा व्यवस्थित टाका.
असते असते. हलवा ये दिशा घाटन.
खाली लागले हा खाली.
तो नका, खालच्या नका जाऊ.
खालच्या नको घाल.
यावरच घ्या. वहिनी जा. घातला जरा.
घातला ना जा. खालच्या नका जावा. लागले तो हा.
आपण जेव्हा लागेल आपण खाऊ, पण वरच्या वरती घ्या.
नाही जरासं नाही.
पिशवी.
माझी पिशवी मी तुमचं सारखं करायला हवं.
तुम्ही मोदक करता रे.
दे आम्हाला बी.
बाय झोपो जरा, झोपला लय बरा हो.
यावं नका जाऊ काय बाबा.
टोप घेऊन चल आपण वाटूया.
आता पटापट बोलतो.
हे किती वाजता जायचं?
पटापट बोलतील बघ आता. आता जायचं त्यांनी सध्या.
अरे मला फार्म हाऊस.
तुला जायचं का? मग विचारतो मला.
पर्या जिथे.
गरज नाही बघा.
बनवायला घेतले खायला. पण लाग कोण.
तुम्ही जास्त या.
शिरालेला शिरालेला.
हा ठोंबऱ्यांचा प्रकार आहे.
नाही, इथं काही म्हणाला. हो. हा मग.
दाखव दाखव.
इथं बनवले ना कोणीला मी ते.
हा, मग इथं बनवा, आम्हाला दाखव बाबू.
आता आमच्या देशाला बनवून दाखव ना.
इथं जास्त झालं आहे, जास्त मोठं, जास्त मोठं.
माप कमी करा.
तुझं माल यो बारकावल ना मी.
ना आता तो माहिती का?
हे बघ.
आता ओला झाला ना.
गाई.
हा, ओके ओके.
बरोबर येते ना, ये इथं बस.
येते ना मला. मी बनवले ना आमच्या घरात.
गुलाब होतील तर जांभळाला गुलाब.
बोलशीस ना.
हे ताई, केकाचा विना एकच माप.
हा, तुला केक कापायला सांग, लाडू, भाकरी, पुरी हातातला तरी एकच
ओल्या वरती माप पाप जाणारच नाही.
नाही रास. एक नंबर.
तिला आणलं नाही आले 100 बनवायचं तवरच चालू करेल ती.
चमचा चमचा लागले का आतमध्ये? झटत आतमध्ये झटत.
बघ.
चमच्याला पिशवी ना ना झटत तो निघल्या मग.
लाडू बनवून झालेले आहेत.
हाय.
ए, कुठे गेला चला बाहेर.
चला.
गली ठेव तू, गली ठेव.
कुठला तो फोडला तो. सगळे एकच जागो ठेवा.
मोठे मोठे झाले ते ताई. मोठे मोठे झाले.
बनवणार आहे. 2 किलोची डाळ टाकली आहे आम्ही इकडे या किचनमध्ये आणि या किचनमध्ये पुरण कालवीत आहे माईची मम्मी.
पटापट परत होऊन जाईल.
ते आहे पोल्या करायला.
पोळ्या करायला.
भांडी घासतान.
आवरी भांडी दिले.
आवरी म्हणजे ती जालींच्या दिसत ना भांडी. हा दवल्यान तीच बघताना ती दिसत नाही ना जालींच्या नावरी भांडी. कसं व्हायचं? अख्खा दिवस घालवला तुम्ही 1000 रुपये.
आता कधी?
ची भीती वाटत आहे. बघा या दोघी जणी कशा घाबरलेल्या आहेत. यांना जायचं आहे इस्को टेम्पलला.
ISKCON temple.
तनू बघा नवीन नवीन कपडे घातलेले आहेत तनूने, आत्ताच आणलेले आहेत शिवून. फरार. हा. हा, तेच सांगायला लागेल मी. तो कमेंट करा, तो पळाला ना, कमेंट करा. आहेत दोघी, त्यांना असं वाटते काय करू ना काय ठेवू, आनंद झालेला आहे त्यांना भांडी घासून. बघू शकता माईला किती कंटाळा आलेला आहे.
बघा लास्ट प्यायची आता इथे भांडी घासणारे माणूस आहे.
न्याल घालाल तुम्ही. दोघी पण एक नंबर.
काहीच मच्छर घालायला काहीतरी आणा.
काहीच का मच्छर घालवायला. यांच्या जीवावलीला म्हणून हे आशा करताना दोघी जणी भाड्याने आणल्या पोरी. हा.
एक दिवसाचा 1000 रुपये.
हा, एक दिवसाचा 1000 रुपये.
तुम्ही ना बरवाराल खाऊनच माग आज तुम्ही. त्यांना औशी भांडी घासायला त्यांना बघ दिवस लागले. आजकाल दिले ना काही
1000 रुपये त्यांचं. जर तुमचे जास्त असेल तर 10,000 रुपये.
घसा, घसा, नुसतंच पैसे का तुम्हाला?
फुकटचा उरणशा वाया आणल्या नशा कुठं कोणी आणू नका उरणशा वाया.
आणा उरणवाल्यांचा बिचाऱ्यांचं नाव खराब केले आई.
सो गाईज आता पुरणाची डाळ वाटण शिजवून याच्यान काय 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 टाकले?
काही काही काहीच ना, गुळ टाकले फक्त, डाळ आणि गुळ.
होय, कान पहिले निघले.
आता याला वाटाची
प्रोसेस चालू आहे.
काय चालन आणले दुसऱ्याची आणि तिथं पहिलेच एकदा कान.
<laughs>
आई तोडून आणले.
आता हे दोघी करता म्हणजे पटापट होल आणि पोल्या बनवायला पण टाइम लागतो जसा.
मरला माझे.
माई येते ना.
पहिल्यांदा तेव्हा त्यांनी नवीन कपडे घातलेले होते.
आता दुसरा इंग्लिश कलर.
वरून आले तो.
सो गाईस, तुम्ही बघू शकता इथे गोले करायला घेतलेले आहेत.
पुरणाचे गोळे.
पुरणाचे गोळे. आणि ही बघा, ही ही आणि आमची ब.
आम्ही बनवायला आणि या खायला.
नाही गाईज, आता तुम्ही बघितलं मला, मी काम करत होते.
आऊसा.
आणि छोटे बाप्पा, तुम्ही बघा, नंतरला पोळ्या होतात तेव्हा बघा, तुम्हाला पूर्ण ब्लॉग दाखवेन मी. कंटिन्यू राहा.
परत करण हो.
ठेव जा, ठेव जा.
तनू, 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 उद्या शाळेत जाशील ना? शाळेत जाशील ना उद्या? कला तुला नाही येणार आम्ही फिरायला जायला लागल. शाळेच्या येतील तू दौऱ्यान. अरे ना, न्याव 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 न्याव.
मग तू छत्री उचल ना, ठेव.
अय शांपणा कमी कर.
हो, चालेल ना मग. हो वार.
फिरायला बिरायला लांब पोरांना फिरायला.
तुला नेन, तुला नेन, तुला आणि नाही तू मोठा जा. हा.
मना याव, मना याव.
मी येशील का ना?
तवा ते तो कसा पडल सांग खाली. सगळे कर कर
तू गप ना.
करा दोन्ही सगळीकडे करा.
माझे मटके.
गाईज, पीठ आणायला गेले पोल्यांचा. झाले का बरोबर? अम्मा.
माईने पीठ काढून आणलं.
मी पीठ कालवलेलं आणि आता
फुगलाय पण.
फुगलेला आहे.
गाईज, फोन बघायची स्टाईल बघा.
हाय गाईज, या लसूण सोलायला नवीन पद्धत लसणाची, लवकर होतं आणि पटापट होतं.
गाईज, आता लाडू बनवून झाले, आता पोल्या.
पोल्या बनवायला तर आम्हाला खूपच आवडतं.
आवडतात, छंद आहे.
आणि खायला तर खूपच आवडतं.
छंद आहे आमचा सण बनवायचा.
आणि मग दुसऱ्या दिवशी गणपती आल्यावर मग गाईज बघायला नको.
आता गणपती आल्यावर.
तर 101.
मग तुम्हाला किती ब्लॉग भेटतील ना तुम्ही बघायला.
या शंकरपाळ्या, चिवडा,
चंपाकल्या, अनारस, चामट्या,
चंपाकल्या, पुऱ्या, मालपोहे.
सगळंच भेटेल तुम्हाला.
तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर गणपतीना इकडे देऊ शकता.
ऑर्डर.
क्यों हिला डाला ना?
घरांचंच बनव ऑर्डर.
तुझ्या ऑर्डरही द्यायचा आम्ही. माईला काही येणार ना काही ना, माई बसले बघ का भरता.
गाईज, मांडी सरळ करावी.
हा उरलेला आहे.
तो माईंची मम्मी घरा नेल.
नाही, डाळ वाटणार आहे आणि याच्या वापस पोळ्या पुन्हा पोळ्या करणार आहोत आम्ही.
मोठी ताई पीठ घरा चालवले मोठी ताईनी आणि माईला नाही नसते ते उद्योग करीत बसले.
हे बघ गाईज, आमची एवढं पोळ्या झाल्या.
आता आम्ही पोल्या बनवायला घेतल्या.
आणि जस्ट ओमदादा उठलेला आहे.
बाबाच्या वाटच्या दिवसा विना.
आता उठलं पोरांना ना आणली.
कर ना काम कर, बघते का.
म्हणली असती.
तुम्ही बघू शकता किती पोळ्या झालेल्या आहेत आणि इकडे दोन तवे लावलेले आहेत आणि इकडे एक जण लाटतंय आणि एक जण भरतोय आणि दोन लाटायला आहेत म्हणजे.
तो तुम्ही ना तो लगीन झालं ना, गॅसवर लावला तो भाकरी करायला आपण भाकरी ना करायला.
शकता तुम्ही ही पोळ्या झाल्या आहेत. या खायला कंटिन्यू राहा बघा, नंतर पण बघायला विसरू नका, कंटिन्यू राहा.
तर गाईज, हा व्लॉग झालेला आहे आता पूर्ण आणि तुम्हाला जर आवडला असेल हा व्लॉग तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा आपण असंच भेटूया. चला, बाय.